नमस्कार मंडळी, आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा. कथेचं नाव आहे वंशाचा दिवा. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे. चला तर मग कथेला करूया सुरुवात. आज शांताबाई खूप रडत होती, घरी जेव्हा कामाला आली होती तेव्हा. शांभवी म्हणाली. का, काय झालं? वैष्णवी म्हणाली. अगं तिच्या जावयाने तिच्या मुलीला घराबाहेर काढलं. शांभवी. पण का? वैष्णवी म्हणाली. अगं तिला आधीच 3 मुली आहेत आणि चौथ्यांदा ती गरोदर आहे. आता तिचा नवरा म्हणतो की सोनोग्राफी करू आणि मुलगी असली तर अबॉर्शन करून टाकू. हे शांताबाईच्या मुलीला शीलाला मान्य नाही आणि तिच्या नवऱ्याला तर वंशाचा दिवाच हवा आहे. शांभवी म्हणाली. बाप रे, फारच कठीण आहे. मुलगा हवा म्हणून मुलीचा गर्भ संपवून टाकायचा? फारच रानटी आणि अडाणीपणा आहे हा. वैष्णवी म्हणाली. नाहीतर काय, मुलगा असो की मुलगी, जे नैसर्गिकरित्या मिळते ते स्वीकारायचं. त्यात अजून कुठे आपली आवड आणि निवड घुसडायची? वैज्ञानिक शोधही बरेचदा त्रासदायक वाटतात. शांभवी. ती बघ भैरवी येते. ये भैरवी, आम्ही तुझीच वाट बघत होतो. काय म्हणते तुझी बहीण? तब्येत ओके आहे ना तिची आणि बाळाची? आज अपॉइंटमेंट होती ना तिची डॉक्टरकडे? वैष्णवी म्हणाली. अरे कशाचं काय, आपण स्वतःला सुशिक्षित का म्हणून घेतो? अरे कशाचं काय, आपण स्वतःला सुशिक्षित का म्हणून घेतो हा प्रश्न मला पडला आहे. भैरवी नाराजीने म्हणाली. का ग, काय झालं? शांभवी म्हणाली. अगं शिशिरचं जाऊ दे, पण माझी सख्खी लहान बहीण ती सुद्धा तिच्या नवऱ्याची सरी ओढते. भैरवी. का, काय केलं वासंतीने? वैष्णवी म्हणाली. वासंतीला तिसरा महिना पूर्ण झाला म्हणून आज सोनोग्राफी होती. त्यात त्यांनी डॉक्टर तागडींना गर्भाचं लिंगनिदान करण्यास सांगितले आणि त्या डॉक्टरने सुद्धा कुठलीच हरकत न घेता त्यांना गर्भ मुलीचा आहे असं सांगितलं. शिशिरचं म्हणणं पडलं की आपण महागाई असल्याने तसंही एकच मूल होऊ देणार आहोत, मग ते मूल मुलगाच का नको? शेवटी मुलगा म्हणजे वंशाचा दिवा आणि वासंतीला सुद्धा हे सगळं पटलं. भैरवी म्हणाली. मग काय करायचं ठरवलंय त्यांनी? शांभवी म्हणाली. पुढच्या आठवड्यात अबॉर्शन आहे वासंतीचे. भैरवी म्हणाली. बापरे, म्हणजे शांताबाईचा जावई असो की तुझा बहीण जावई, विचार सारखेच आहेत. वैष्णवी म्हणाली. तेवढ्यात वैष्णवीचा फोन वाजला. हॅलो, वैष्णवी म्हणाली. हा दीदी, मी 4-8 दिवस कामावर येणार नाही. वनिता म्हणाली. का ग बाई? वैष्णवी म्हणाली. मला माझ्या नवऱ्याने हाकललं, म्या माया मायकडे चाललो. वनिता म्हणाली.
तुला तर 3 महिन्यांचं बाळ आहे ना? मग अशा अवस्थेत तुझ्या नवऱ्याने कसं काय तुला हकलले? वैष्णवी म्हणाली. अहो दीदी, तो मला सोडचिठ्ठी देणार म्हणतोया. मला दोन पोरीच आहेत आणि तिसरी बी पोरगीच झाली बघा. त्याचं म्हणणं आहे की मला फक्त पोरीच होत्यात म्हणून तो दुसरी संग पाठ लावणार आहे. बरं दीदी, फोन ठेवतो, माझ्या फोनमध्ये जास्त बॅलन्स नाही. असं म्हणून वनिताने फोन ठेवून दिला. वैष्णवी 2 मिनिटं शांत बसून राहिली. काय झालं वैष्णवी? भैरवीने विचारलं. किती अज्ञान आहे आपल्याकडे याचा मला खूप विषाद वाटतो. माझी मोलकरीण वनिता चालली तिच्या माहेरी. तिचा नवरा तिला घटस्फोट देणार आहे आणि कारण विचार. वैष्णवी म्हणाली. काय कारण? शांभवी म्हणाली. तिला फक्त मुलीच होतात म्हणून. तिला तिसरी सुद्धा मुलगीच झाली ना म्हणून. वैष्णवी म्हणाली. बाप रे, कठीण आहे हे सगळं. त्यांना कोण सांगेल की मुलगा किंवा मुलगी होणं हे स्त्रीवर अवलंबून नसतेच मुळी, ते पुरुषावर अवलंबून असते. पुरुषाच्या हातात नसते पण त्याच्यावर अवलंबून असते असे आपण म्हणू शकतो. शांभवी म्हणाली. ते कसं काय? भैरवीने विचारलं. अगं, वैज्ञानिक भाषेत सांगायचं झालं तर होणाऱ्या अपत्याला आईकडून आणि वडिलांकडून क्रोमोझोम म्हणजेच रंगसूत्रेच्या 23 जोड्या मिळतात. त्यातील ज्या 22 जोड्या आहेत त्यांना ऑटोझोम आणि 23वी जी जोडी आहे त्याला सेक्स क्रोमोझोम म्हणतात. आता आईकडून मिळालेले 22 रंगसूत्रे आणि वडिलांकडून मिळालेले 22 रंगसूत्रे यावर त्या अपत्याचे फिजिकल फीचर्स ठरतात. म्हणजे अपत्याचा वर्ण, त्याची उंची, त्याच्या चेहऱ्याची ठेवण इत्यादी. आणि आईकडून मिळालेला एक रंगसूत्र आणि वडिलांकडून मिळालेला एक रंगसूत्र अशा दोन रंगसूत्रांमुळे त्या अपत्याचे लिंग ठरते. म्हणजे ते अपत्य मुलगा होणार की मुलगी होणार हे ठरते. शांभवी म्हणाली. हो, पण तू म्हटलं ना की ते पुरुषावर अवलंबून असते, ते कसं? भैरवीने विचारलं. तेच सांगते मी पुढे की कुठल्याही स्त्रीमध्ये जी सेक्स क्रोमोझोम लिंग रंगसूत्र असतात ती XX अशी असतात आणि कुठल्याही पुरुषामध्ये जी रंगसूत्रे असतात ती XY अशी असतात. त्यामुळे होणारे जे अपत्य असते त्याला आईकडून एक्स किंवा एक्स रंगसूत्र मिळणार असते. पण वडिलांकडून जर त्याला एक्स रंगसूत्र मिळालं तर होणारं अपत्य मुलगी असते आणि वाय रंगसूत्र मिळालं तर होणारं अपत्य हे मुलगा असते. आणि हो, होणाऱ्या अपत्याला एक्स क्रोमोझोम द्यायचा की वाय क्रोमोझोम द्यायचा हे पुरुषाच्या सुद्धा हातात नसते, ते देवाच्याच हातात असते. स्त्री आणि पुरुष हे निसर्गाने दोन एकमेकांना पूरक असे रूप तयार केलेले आहेत. त्यामुळे एखाद्या दाम्पत्याला मुलगी होत असेल तर त्यात कमीपणा वाटण्याची गरज नाही आणि एखाद्या दाम्पत्याला मुलगा होत असेल तर त्यात शेफारून जायची सुद्धा गरज नाही. शांभवी म्हणाली. आता हे सगळं उद्याच वनिताच्या नवऱ्याला जाऊन आपण सांगू. बघू त्याच्या डोक्यात काही प्रकाश पडतो का? वैष्णवी म्हणाली.
मुळात मुलगा होण्यासाठी एवढ्या मुली होऊ देणं हे वनिताच्या नवऱ्याने आणि शांताबाईंच्या जावयाने योग्य केलं नाही. एक तर एवढ्या मुलींचं संगोपन करण्यासाठी ते आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत का, हा विचार त्यांनी करायला हवा होता. लोकसंख्या कमी होणार नाही तर बेरोजगारी कमी कशी होणार? आणि आपल्याला वंशाचा दिवा हवा म्हणून झालेल्या अपत्यांना आपण गैरसोयीचे आयुष्य का म्हणून द्यायचं, हेच मला पटत नाही, शांभवी म्हणाली. त्यांचं एक वेळ जाऊ दे, पण या उच्चशिक्षित शिशिर आणि वासंतीचं काय? लिंगनिदान करणे आणि स्त्री भ्रूण हत्या करणे हा कायद्याने गुन्हा आहे हे त्यांना आणि त्या डॉक्टरना सुद्धा कळू नये हे केवढे मोठे दुर्दैव, भैरवी पोटतिडकीने म्हणाली. आपण शिशिर आणि वासंतीला सुद्धा समजवण्याचा प्रयत्न करून बघू. आपण तेवढंच करू शकतो, शांभवी म्हणाली. चला निघू आता आपापल्या घरी. उद्या वनिता, शांताबाई आणि वासंती तिन्ही ठिकाणी जायचंय, वैष्णवी म्हणाली. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.